येस, फायनली माझे बोर्ड एक्झाम संपले. आता मी जेईची तयारी छान करेन. वाव, माझ्या इंजिनियर व्हायच्या स्वप्नाकडे आता अजून एक पाऊल पुढे जाईल, पुढे जाईल. पण मागच्याच आठवड्यात आई म्हणत होती की ताईचं लग्न करायचंय म्हणून, आणि घरात जेवढे पैसे होते तेवढे सगळे बाबांच्या उपचारात खर्च झाले. मग आता नाही, मला इंजिनियर व्हायचंय, पण त्यासाठी लागणारा भरघोस पैसा, ताईचं लग्न, लग्नासाठी लागणारा पैसा, नाही, असा स्वार्थी विचार मी नाही करू शकत. पण मलाच सगळं सोडावं लागेल का? अरे हो, मी मुलगा आहे ना. नमस्कार मंडळी, मी अंकिता आणि उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, जेव्हा घरचा दिवा स्वतःची स्वप्न बाजूला सारून, इच्छा मागे ठेवत, जबाबदारीच्या ओझ्याखाली दबत चालत राहतो, वेदना शून्य होऊन, तेव्हा भावना व्यक्त झाला तर कसा होईल? पाहायचंय? चला पाहूयात या कवितेतून. कविता घरचा दिवा, कवी जितेश कांबळे. लहानपणी मुलाचं आयुष्य किती सुंदर असतं, वाऱ्यासारखं बेधुंद इकडे तिकडे वावरत असतं. मात्र हळूहळू वय वाढत जातं तसं जबाबदाऱ्यांचं ओझं खांद्यावर चढत जातं. शिकवलं जातं लहानपणापासून, शिकवलं जातं लहानपणापासून त्याला, घरचा दिवा आहेस तू, वडिलांनंतर जबाबदारी पेलणारा चेहरा नवा आहेस. दिवा मात्र जळत राहतो, भोगत शिक्षा अघोरी, खांदा कणा ताठ ठेवतो जरी पेलत जबाबदारी. कधी शिक्षण अर्ध्यावरच थांबतं तर कधी स्वप्न मागे पडतं. कधी शिक्षण अर्ध्यावरच थांबतं तर कधी स्वप्न मागे पडतं. कधी इच्छा मागे ठेवून पोरग तसंच जगत राहतं. वाटेवर चालताना भेटते कधी एखादी प्रेमज्योत स्वप्न नवी दाखवणारी. वाटेवर चालताना भेटते कधी एखादी प्रेमज्योत स्वप्न नवी दाखवणारी. सुखद क्षण देते काही, पण कुठे आयुष्याला पुरणारी. मग उरतो फक्त एकटेपणा, मग उरतो फक्त एकटेपणा, डोळ्यांत अश्रू दाटवणारा, अंधारात लोटून पुन्हा अंधारच दाखवणारा.
डोळ्यांत पाणी आलं तर म्हणतात रडण्याचा हक्क नाही. हे डोळ्यात पाणी आलं तर म्हणतात रडण्याचा हक्क नाही. अहो, मुलगा असला म्हणून काय झालं, तो काही जिवंत नाही. वेदना साऱ्या विसरून त्यानं किती दिवस जगावं? वेदना साऱ्या विसरून त्यानं किती दिवस जगावं? त्याला नसेल वाटत का आपल्याला कोणीतरी विचारावं? एकदा जवळ जाऊन विचारा त्याला, एकदा जवळ जाऊन विचारा त्याला की तू आहेस कसा. मिठी मारून तुम्हाला पोरग रडेल ढसाढसा, मिठी मारून तुम्हाला पोरग रडेल ओ ढसाढसा. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.